जो आहे नौपाडा पोलिसांनी उघडकीस आणलेला आहे.
दिनांक 11 मे 2024 रोजी विरासत ज्वेलर्सचे जे मालक आहेत यशवंत पुनमिया यांनी फिर्याद दिली की त्यांच्या दुकानामध्ये ऑफिस बॉय आणि सेल्समन म्हणून विशालचंद राजपूत म्हणून, विशाल सिंग राजपूत म्हणून जो कामगार कामाला होता, त्यांनी त्यांच्या दुकानातून विश्वासघात करून जवळपास 1807 ग्रॅम वज्राचे दागिने, ज्याची किंमत साधारणतः 1 कोटी 30 लाख रुपये आहे, ते चोरी केलेले आहे. तर या संदर्भात आपण नौपाडा पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक 641/2024 हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्या गुन्ह्याचा तपास नौपाडा पोलीस स्टेशनचे गुन्हे प्रकटनीकरणाचे अध्यक्ष, सॉरी, अधिकारी जे आहेत ते सपोनी मंगेश भांगे यांनी सदरचा गुन्ह्याचा तपास केलेला आहे. तर सदर गुन्ह्याचा तपास करत असताना आरोपीची माहिती जेव्हा आम्ही काढली तर असं लक्षात आलं की आरोपीवरती पूर्वी देखील LT मार्ग पोलीस स्टेशन येथे एक चोरीचा गुन्हा दाखल आहे आणि आरोपीचा शोध घेत असताना आम्ही जवळपास ठाणे शहरातील 100हून अधिक CCTV footage तपासले. तर CCTV फुटेजमध्ये असं निदर्शनास आलं की आरोपी हा जवळपास ठाणेपासून त्यांनी वसईपर्यंत प्रवास केलेला आहे आणि जवळपास त्यांनी 8 ते 10 रिक्षा बदलल्या आहेत. तसेच त्यांनी राज्याबाहेरही प्रवास केलेला आहे. तर गुजरात आणि राजस्थान येथे देखील त्यांनी गेल्याचा निदर्शनास आलेला आहे. तर गुन्ह्याचा तपास करत असताना सपोनी भांगे जे आहेत त्यांना अशी माहिती मिळाली की आरोपी जो आहे तो माउंट आबू परिसरात लपून बसलेला आहे. तर त्या अनुषंगाने आम्ही माउंट आबू परिसरात त्यांनी आरोपीचा शोध घेतला आणि आरोपी जो आहे तो माउंट आबू परिसरातील जंगलामध्ये वेषांतर करून राहत होता. दिवसा तो वेषांतर करून राहत असे जंगलामध्ये आणि रात्री तो बसने प्रवास करत असे. आरोपीची विशेष मोडस अशी होती की त्यांनी लॉजवर कधी तो राहिलेला नाही किंवा त्याचा मोबाईल त्यांनी वापरलेला नाही. त्यांनी त्याचा मोबाईल जो आहे तो त्यांनी मुंबईमधूनच एका चालत्या ट्रकमध्ये त्यांनी ठेवलेला होता, जेणेकरून पोलिसांना त्याचं वेगळं लोकेशन मिळेल. परंतु अत्यंत शिताफीने आमची तपासाची टीम जी आहे, मंगेश भांगे आणि त्यांची टीम, यांनी अत्यंत शिताफीने त्याला माउंट आबू परिसरातून ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांनी चोरी केलेल्या मालापैकी जवळपास 95% मुद्देमाल, 1745 ग्रॅम मुद्देमाल जो आहे 1 कोटी 26 लाखाचा तो हस्तगत करण्यात आलेला आहे.
त्याला किती दिवसाची कोठडी आहे पोलिसांनी?
त्याला 7 जून रोजी अटक करण्यात आलं होतं आणि 12 जूनपर्यंत पोलीस कोठडी आहे.
मॅडम, आरोपीचं गुन्हा काय त्याच्यामध्ये?
आरोपीवरती एक पूर्वीचा 2016चा LT मार्ग पोलीस स्टेशन येथे चोरीचा गुन्हा दाखल आहे.
मॅडम, यापूर्वी त्यांनी चोरी केली होती, त्याचे कुठले साथीदार आत्ता आहेत का त्याच्याबरोबर?
नाही, सध्या सदरचा गुन्हा त्यांनी एकट्यानेच केलेला आहे.
असे जे कामगार या ठिकाणी कामाला ठेवतात त्याबद्दल ज्वेलर्स असोसिएशनला काय आव्हान राहील?
ज्वेलर्स असोसिएशनला माझं हे आव्हान आहे की त्यांनी कोणतेही कामगार कामावर ठेवताना कृपया त्यांनी पार्श्वभूमी तपासावी, जेणेकरून अशा घटना टाळता येतील.
मॅडम, मागे देखील आपल्या हद्दीत अशाच प्रकारची चोरी झाली होती. त्या देखील जो आहे नोकराचा जो आहे ह्या चोरीमध्ये समावेश होता. कशा प्रकारे जे आहे कामगार ठेवण्यापूर्वी मालकांनी जे आहे खबरदारी घेतली पाहिजे?
मालकांनी मी असं त्यांना आवाहन करेन की पोलीस व्हेरिफिकेशन करावं. त्यांच्याकडे जे कामगार आहेत त्यांचे काही गुन्हेगारी रेकॉर्ड वगैरे पूर्वीचा आहे का, त्यांनी असे काही प्रकार केलेत का, जेणेकरून ज्या अशा होणाऱ्या घटना असतील त्या टाळता येतील.
पण आरोपी शिक्षण काय होतं, पुन्हा काय होतं?
आरोपी हा 10वी शिक्षण झालेलं आहे त्याचं.
ठीक आहे.
मैडम, हिंदी में जानना चाहेंगे, नौपाड़ा पुलिस स्टेशन द्वारा जो है भारी मात्रा में जो सोना रिकवर किया गया है, ये दूसरी घटना है जब आपके माध्यम से रिकवर किया गया। कितने आरोपी इसमें गिरफ्तार किए गए और किस तरीके से चोरी को अंजाम दिया करता?
जो चोरी की है विरासत ज्वेलर्स में विशाल सिंह राजपूत नाम के उनका जो एम्प्लॉय था उसने ये चोरी की है. और वो जो है उनके दो ज्वेलर शॉप है, उसमें वो जो ज्वेलरी है वो ले जाने का काम करता था, उसी का उसने फ़ायदा उठाया है और दुकान से 1800 ग्राम का सोना उसने चोरी किया है.
मैडम, कैसे चोरी किया करता था वो, जो आप बता रहे कि मूवी के माध्यम से, कौन सी वो मूवी थी जो वो देख के इंस्पायर हुआ था?
नहीं, मूवी के माध्यम से उसने चोरी नहीं किया है. जब वो चोरी करके ले जा रहा था तो पुलिस को गुमराह करने के लिए उसने मोबाइल जो है उसमें ट्रक में रख दिया था, जेने उसके जो मोबाइल का लोकेशन है वो पुलिस को ट्रेस ना हो सके इसलिए.
लोकेशन. मॅडम, किती चॅलेंजिंग होतं अशा प्रकारे हे सगळं असताना?
टोटल कितने कितने ग्राम का ये सोना है, कितना मुद्देमाल हस्तांतरित है?
अभी तक हमने 1845 ग्राम का सोना हस्तगत किया है.
कितनी कीमत होगी मार्केट?
1 CR 26 lakh उसका कीमत.
मैडम, आपके माध्यम से ज्वेलरी शॉप वाले उनको क्या मैसेज रहेगा, किस तरीके से दूसरी घटना नौपाड़े के परिसर के अंदर इस तरह से घटना घटी है तो ज्वेलरी वालों को क्या आह्वान रहेगा आपके माध्यम से?
ज्वेलरी वालों को यही आह्वान रहेगा कि उन्होंने किसी एम्प्लॉय को काम पर रखने से पहले उसका वेरिफिकेशन किया जाए कि उसका कुछ बैकग्राउंड है, क्रिमिनल बैकग्राउंड है, यही वेरीफाई उन्होंने करना चाहिए.
सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे मुद्देमाल इंटॅक्ट मिळालाय, त्याला विकला नाही कुठं आणि घेऊन फिरत होता, त्याला कोणी लुटलं नाही.
मुद्देमाल सर्व मिळालेला आहे.
सर.